मग
माझ्या ऑफिसच्या बाहेर थांबा तुम्ही. तुम्हाला म्हणलं का पोलीस स्टेशन बाहेर थांबा?
तुम्ही असं म्हणू शकता का मला ऑफिसच्या बाहेर थांबा म्हणून?
हा मग माझ्या ऑफिसच्या बाहेर थांबा मला मग.
असं म्हणू शकता ना?
हो.
ऑन ड्युटी दारू पिऊन?
अहो तुम्हाला काय करायचं ते करा हो, जा.
नक्की ना?
हो.
काय झालं तुमचं?
ते म्हणताय मला ऑन ड्युटी दारू पिऊन तुम्हाला काय करायचं करा.
मी पेलो ना, माझी मेडिकल करा, साहेबांशी भेटा, ॲडिशनल भेटा, डेप्युटीला भेटा.
ओके, बरं, Yes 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 येस.
हां जा तुम्ही जा, काय करायचं ते करा जा.
काय करायचं ते करा.
माझी मंथली आहे आज, मला मंथली करू द्या.
तुम्ही ड्युटीवर कसं काय बसले मंथली मग?
हो बांधे यांना घेऊन जाऊ.
काय काय
मंथली करावं माझी.
हा, आता विषय सांगतो तुम्हाला.
हां तुम्ही जा बरं बाहेर, दोघं जा.
मी यांच्याकडे आलो,
भांडे तुम्ही जा.
काय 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 झालं सांग ना.
नाही मंथली थांबून जाय ना.
एक मिनिट ऐका ना. मी यांच्याकडे आलो, यांना हे डॉक्युमेंट्स दिले, म्हणलं हे असं असं ठीक आहे म्हणे, ऑनलाईन करावं लागेल आणि एक 100 रुपयाचं ॲफिडेविट करावं लागेल.
हां हां
ठीक आहे म्हणलं, चालेल, काही अडचण नाही. तर म्हणे कुठं हरवलं? तर म्हणे बस स्थानकवर. म्हणलं हो. म्हणजे हरूच शकत नाही. म्हटलं बॅगच हरवलेली तर त्याच काही विषयच नाही. ते झालं. तुम्ही कोण? म्हटलं मी शौकत पठाण, मी नेमकीचा सांगतो. असेल मला काय. बरं, मी काही त्यांना म्हणलो नाही का मी पत्रकार आहे म्हणून आलो आणि म्हणून तुम्ही करून द्या. ते झाल्यानंतर परत ते काय म्हणता मला, मला हे राजकारण आहे, हे पत्रकार, हा विषय माझा आहे का किंवा यांचा आहे का? नाही. मग मी यांना आता बोललो का ठीक आहे, तुम्ही आता पिऊन बसलेले ड्युटीवर, हे योग्य आहे का? तर ते मला काय उत्तर देत आहे, तो DYSP कडे जाय, SP कडे जाय, PI कडे जाय, नाही तर कोणाकडे जाय.
मला काय म्हणले माहिती का ते मेडिकल करतो. मला कर.
हा, मी आताही म्हणतो ना मेडिकल करतो आता तुमच्या माहिती करता सांगतो.
हां करा. जा मग जा, तू जा रे बाबा जा, मेडिकल मग जा.
नक्की ना?
हा जा.